अनेक आमदार असतील सरकार असतील न्याय देऊ शकत नाहीत त्यामुळे जनतेला न्याय देण्याची जबाबदारी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या शिवसेनेची होते आणि त्याचाच एक मार्ग म्हणून आज यामुळे या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन केलं हे सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये होणारं फक्त एक छोटंसं असं आंदोलन आहे परंतु येणाऱ्या काळामध्ये जर योग्य असा न्याय देण्याचं काम इथल्या सरकारनं केलं नाही इथल्या प्रशासनानं केलं नाही तर ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन केलं जाईल ऐतिहासिक अशी कारागृहाची वास्तू फक्त पैसे आणि कमिशन कोटी ह्या ठिकाणं चुकीचं बांधकाम केल्यामुळे ती नष्ट झाली गेली हीसुद्धा अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे आणि गणपतीचा सण तोंडावर आला असताना सावंतवाडी असतील दोडामार असतील वेंगुर्ला असतील इथले रस्ते खराब झालेले आहेत खड्डे पडलेले आहेत त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये झाडी वाढलेली आहे त्याकडे सुद्धा स्थानिक आमदार असतील सरकार असतील बांधकाम विभाग असतील यांचं लक्ष नाही मात्र आज यातले कार्यकारी अभियंता यांना यांना कबूल करावं लागलं की येत्या दहा दिवसामध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील सर्व खड्डे रस्ते सुरुस्थिती करण्याची जबाबदारी आम्ही घेत हो। आहोत खऱ्या अर्थानं ही संपूर्ण श्रेय खऱ्या अर्थानं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या शिवसेनेला देतो माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो आणि आपल्या सर्व मीडियानाही धन्यवाद देतो की ह्या सर्व मोठ्या आंदोलनामध्ये आपण सहकार्य केलं पोलीस यंत्रणाही सहकार्य केलं आणि आजच्या आंदोलनाच्या दृष्टिकोनात त्यांना कळालेलं असेल जर एखादा अधिकारी आंदोलनापासून जर पळवाट करत असेल तर त्याच्यासाठी आम्ही गप्प राहणार नाही तो अधिकारी जोपर्यंत आमच्या समोर येत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे अशा प्रकारचा इशारा सुद्धा आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही सर्व अधिकाऱ्यांना आणि सरकारला देत आहोत